Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी गावातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक शाळेच्या इमारतीची छत गळती होऊन संगणक काही दिवसांपासून बंद होते. विद्यार्थी तसंच पालकांच्या आग्रहास्तव ग्रामपंचायत व शालेय व्यवस्थापन समिती यांच्या विशेष सहकार्यातून तांबरवाडी राजेवाडी गावचे भविष्य असलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील संगणक कक्ष चालू झाल्यानं विद्यार्थी तसंच पालकांमधून आनंद व्यक्त केला जातोय. लातूर जिल्ह्यातील शिक्षणाची पंढरी म्हणून ओळख आहे. मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थी डिजिटल शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केले जात आहे. याच संकल्पनेतून शाळेचे नवनिर्वाचित मुख्याध्यापक बालाजी माने यांनी शाळेतील मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारताच शाळेतील संगणक दुरुस्ती करून संगणक कक्ष चालू केला. चिमुकले विद्यार्थी संगणक हाताळताना दिसत आहे. तांबरवाडी राजेवाडी गावातील गावात कोणाला वाढदिवस साजरा करताना त्यावर अनाठाई खर्च करण्याऐवजी वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य द्यावं अशी संकल्पना शाळेच्या वतीनं सुरुवात करताच तांबरवाडी गावातील नवयुवक निशांत जीवनराव पाटील यांनी वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल बोर्ड भेट दिले असल्याचं मुख्याध्यापक बालाजी माने यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक बालाजी माने, सहशिक्षक बिराजदार जाधव, मुगळे मॅडम, पार्श्ववार मॅडम, सूर्यवंशी मॅडम यासह शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वृंद उपस्थित होते.